आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
सदर बझार पोलीस ठाण्याकडील गहाळ दाखल वीस मोबाईल मालकांना परत, मोबाईल धारकांनी समाधान व्यक्त करत पोलिसांचे मानले आभार. सदर बझार पोलीस ठाणे हद्दीमध्ये विविध शासकीय कार्यालये तसेच मोठ्या प्रमाणात बाजारपेठा आहेत. याकरिता पोलीस ठाणे हद्दीमध्ये ग्रामीण भागातून तसेच शहर परिसरातून अनेक लोक येतात. त्यांच्या कामाच्या ओघात तसेच गडबडीमध्ये अनेकांचे मोबाईल पडून गहाळ झालेले आहेत. सदरच्या मोबाईलचा शोध घेण्याकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या आदेशान्वये सदर बझार पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे एकवीस रफिक इनामदार यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल बेचाळीस रफिक इनामदार, पोलीस हेड कॉन्स्टेबल अकराशे नव्वद मुजावर व सायबर क्राईमचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे एक प्रकाश गायकवाड व police constable Arjun Gaikwad zone office यांनी अथक परिश्रम घेऊन तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे सदर बझार पोलीस ठाणे येथील गहाळ नोंद असलेले एकूण दोन लाख सत्त्याण्णव हजार रुपयांचे एकूण वीस मोबाईल जप्त करून उत्तम प्रकारे कामगिरी केलेली आहे. सदरची कामगिरी डॉक्टर एम राजकुमार पोलीस आयुक्त, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे विश्लेषण, अजय परमार सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन यांच्या मार्गदर्शनाखाली अजित लकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदर बझार पोलीस स्टेशन, भालचंद्र ढवळे पोलीस निरीक्षक गुन्हे, पोलीस हेड कॉन्स्टेबल चारशे एकवीस रफिक इनामदार, पोलीस हेड कॉन्स्टेबल अकराशे नव्वद मुजावर, पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे एक Prakash Gaikwad, police head constable Arjun Gaikwad यांनी केली आहे.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav college of medical research education and engineering management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.